हॅलो भावांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज आहे रविवार, आपण जातोय बैठकीचं भाडं आपल्याला फिक्स असतोच, पण आज काय बघूया, आज काय बायका वगैरे कमी आहेत, आज काय भाडा परवडत नाही भावांनो, तरी पण जायला लागणार. पण आज ती शब्द दिलेला आहे त्याच्यामुळे जायला लागते. अगरबत्ती अगरबत्ती लावलेली आहे बघा इकडं. तर आता इथून निघूया घरात ना. हा व्ह्यू आहे गावातला, पाऊस बिऊस धरलाय. आता घरातनं निघूया आणि तिथे जाऊया, तिथून माणसं घेऊन नंतर शिपोळे बंदरात जायचं आपल्याला. तर चला दुपारी खेळायला वगैरे पण जायचं आहे, तर बघूया कसा कसा होतंय काय होतंय, बघत राहा पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला नो आलोय वरती, व्ह्यू बघा, विषय कसा दिसतोय वरती, नादच आहे. कसा आहे कसा आहे भावानू. अरे मी काय कालिया काय तुम्हाला काय जाऊ दे सोडा भावानू. गावाला राहतो विषय नाही, गावाला राहतो जसा राहतो तसा बरोबर राहतो, कुणाच्या हजामगिरी करत नाही भावानू. स्वतःचा धंदा स्वतः सांभाळता. यांच्या वाटला तर गाडी काढायची नाही तर ठेवायची घरात. आपल्याला असं नाही 15,000 रुपये नोकरी बिकरी काय नाही, 23,000 रुपये हप्ता भरतो वाघ खायला भेंची वांदा आहे, पण हप्ता 23,000 रुपये आई जाऊ दे, काय विषय नाही भावांनो. पैसा बनतो, काही टेन्शन घ्यायचं नाही, काय फक्त करायचा प्रयत्न करायचा, एक एक गोष्टी सगळ्या गोष्टी करायचा प्रयत्न करायचा. बघा राईट मारला पुढं व्ह्यू बघा काय ढग दिसतात भावांनो, सगळा माहोल काय कळत नाही. ह्या वर्षीच्या माणसाने जेवढ्या चुका केल्या तेवढ्या त्यांना इथंच भरायला लागणार भावांनो. चूक करू नका, कर्म चांगलं ठेवा, कारण देव का तुमचा स्टेटस बघत नाही भावांनो. एवढं लक्षात ठेवा की देव आपले स्टेटस बघत नाही, स्टेटस माणसं बघतात आणि माणसं ती त्यांचा विषयच घेऊ नका तुम्ही. आणि स्टेटस ठेवताना तुम्ही विचार करा, तुम्ही स्टेटस ठेवताय आणि ह्यांचं कर्म तुम्ही असं करताय तर कसं चालेल भावांनो? असं नाही चालत. देव कर्म बघतो बघत. तुम्ही जर देवावर विश्वास ठेवताय आणि बोलताय देव मला हे करल, तर तसं नाहीये भावांनो. वारा बिरा जाम लागते, काय बोलू तुम्हाला, काय तर सांगणार भावांनो. त्याच्यात खड्डे बिड्ड आई तो दनाकली गाडी. कसं आहे भावांनो व्ह्यू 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 बघा, व्ह्यू काय ते आईला एकच नंबर बघा. गावाला गावाला या बघा, या आल्या चाल का तर आज लेट झाला. या बघा दिसल्या, हो, या चालत आल्या का तर आज लेट झालं. लेट नाही तर काय करू, ते रानवलच्या बायका नाही आहात म्हणून. ठीक आहे चला जाऊया वेशवीत, नंतर मग आपल्याला वाटतं मोठी गाडी घेऊन जायचं आहे का माणसं पडायला रस्ता तर नाही भावानो. तर आरशात बघा, ओनली आरशा गेम असतो वाघाचा. कशी टाकला कशी टाकला. चला भावांनो आता आलो आपण बानकोटला. काल भावाने इथं ST भेटली तर काय वांद झालं सगळं. इथं ह्या टर्नात ST आली की संपला कारभार. मग इथं जागा पण नाही भावाने, इथं एक गाडी साईडला जागा नाही.
हा बानकोटची आता गाड्या गाडी
इकडे सगळ्याकडे गाड्या लावून ठेवलेल्या आहेत, त्याच्यामुळं हे बघा, इकडे अशा गाड्या उभ्या असतात, त्याच्यामुळे येणाऱ्यांनी सांभाळून. टाईम असतो STचा, त्या ST टायमात येऊ नका. इकडे तिकडे विचारा दोन साईडला, ST गेले का खाली, त्याच्यात तसंच या, कारण STयांचा लफडा होता. मी काल इथं आलेलो बाबा ह्या गाडीच्या मागं त्या टनातून, आणि हॉर्न शिवाय गाडी चालूच नका इकडं, लय रिस्की काम आहे भावांनो. तर चला आता जाऊया चिपोळ्यात भावांनो. आता आपण जातो पहिलं गोट्यात, गोटे गावात जायचं आपल्याला. तर मोठी गाडी घेऊन निघाला बघा, जायला वाघाला टाकलं पाठ लटकत. माया बघा झोपलाय कसं ताणून. हा तर चला,
आमदारांचा फोटो काढून
बल्लेवरची गँग आहे आपली सगळी. आज माणसं कमी आहेत म्हणून मला नेत आहेत काय. चला इथून निघालो,
पण करणार
गाडी बिडी तिकडे ठेवलेली आहे. आता इथून जाऊया, त्यांना सोडून परत यायला लागेल गाडी घ्यायला. तर चला निघूया इथून. तर भावांनो आपण आता आलो धामणीच्या गावात. हा बघा धामणीचा गाव आहे इकडे धामणी. तर धामणीला आपण पुढे आता गोट्यात जातो. गोट्यात आणि काय व्हिडिओ दशा झाला इकडे, पाऊस बिऊस जोरात आला. हा बघा काय ह्याची अवस्था बघा, पाऊस बिऊस जाम आला भावांनो आता. तर चला गोट्यात जाऊया. दापोली नाही मंडणगडात जाऊया आपण. धामणी. इथे खाली आहे. तर भावांनो इथून निघाला आता, आता पुढं बसलाय कारण माणसं बिणसं सोडून झाली.
वाटे ब्लॉक केलं सगळं.
अरे ब्लॉक काढाय टाइम उडतंय किती गाडी भाई, सुसाट आणलीस लवडे ते काय. हा बघा गोटे गाव आहे इकडं आणि खाली वाहून गोटे बंदरवाडी. तर आपण आता गोट्यात माणसं सोडून आता परत निघालो घरी, कारण घरी म्हणजे बैठकीचा माणसं सोडल्यात बैठकीला, परत खेळायला पण जायचं आपल्याला. सगळा भाडा सोडून भावानं क्रिकेट इम्पॉर्टंट आहे काय, क्रिकेट इम्पॉर्टंट आहे भावानं. तर चला आता इथून जाऊया घरात. जगमग जगमग व्ह्यू बघा एक नंबर दिसतोय, काय विषय नादच. तुम्हाला ड्रायव्हर पाहिजे तर पण फोन करा इंटरव्ह्यूसाठी, आणि गाडी पाहिजे तर पण फोन करा. मंडणगड तालुक्यात कुठं पण, बाहेरचा का बघू नका, दापोली बिपोली चालेल. मंडणगड बघा जवळ असेल तर परवडेल. असा रस्ता इकडं, रस्ता भावना एकदम एक नंबर आहे. फक्त
करताच की नुसतं धरलंय लावड्या.
आमच्याकडे फक्त रस्ता खराब आहे यांच्यात, आमच्याकडे, बाकी सगळीकडे रस्ता भावना चांगला आहे. काय विषय नाही. फणसाची झाडं आणि बिडा काय एक नंबर भावांनो.
तो समोरचा बोरकर.
तो वर आहे ना भावांनो, तो बोरखत गाव आहे तिथं आहे तो. कोण असेल तर सांगा कमेंट करून. तर चला आता जाऊया. पण इथं बघा हा राईट साईडला जातो आपल्या बानकोट साईडला जातो रस्ता, आणि लेफ्ट साईडला जातो तो देवार मंडणगड. इथून गोटे धामणी साईडने कोण बाहेर येत असाल परत वेळ वगैरे खालून कोण, तर इकडून राईट साईडला जातो तो आपल्या इकडे जातो बानकोट वेळा साईडला.
आणि हा लेफ्ट साईडला जातो तो वरती देवार साईडला. आता आम्ही देवारला जातो नाश्ता करायला भावना, कारण आम्ही खाली नाश्ता केला नाही ना, त्याच्यामुळे आता इथं जाऊन देवारात नाश्ता करूया थोडासा. का भेटते का बघूया. चला स्पीड ब्रेकर, स्पीड ब्रेकर. दिसता कसं देवारचा व्ह्यू, देवार का दिसतच असतं. नंतर आपल्या खेळायला पण यायचा देवारला, म्हणून नाश्ता बिष्टा करून इथून निघतो देवाऱ्यातून. गाडीचा कागद भावून उडाला तिथं. चल
काय चला बोला तू.
आता इथून निघतोय.
पाठी बसा. घे इथे घ्या.
देवावरून नाश्ता. भावांनो पोहोचल्या मग बैठकीच्या हॉल जवळ. हॉल इथं गाडीवरचा कागद उडाला मग अशी हालत बेकार. ही आपली गाडी इथं आहे. तर चला कागद बिगद टाकूया आणि जाऊया घरी. आणि दुपारनंतर खेळायला जायचं आहे, तर तिकडचं बघूया कसं ग्राउंडचं वगैरे. भेटू पुढं. हे बघा आपली गँग निघाले सगळी. काय लहान लहान पोरं आहेत, समजून घ्या, काय विषय नाही.
नाही जिंकणार आहे मग आज आपण.
हार जीत काय होते, रुपेश कुल्ले जिंदाबाद.
ये विवेक कुठं आहे?
विवेक गेला गाडी घेऊन, पैसे पाठवले विवेक नाही तर आपण भरायचे आणि खेळायचा, बाकीचा गेला उडत तो नाही ते.
तू येत नाही? अरे काय नाही पाहिजे यार.
चला तर जाऊया. बॅट बॅट कुठे रे? बॅट दाखव.
काय नाही येत.
हे बघा बॅट. हा बघा हुकमी एक का. दारू इम्पॉर्टंट आहे भावना, दारू भावना,
नंबर कुणाचा आहे?
बघा कशी मजा करतात.
दारू बिरू पिऊ नका भावानो.
आतमध्ये बघा कशी मजा करतात बोला.
हा जयवंत, हा बघा जयवंत बोलतात, जयेंद्र
आतमध्ये कशी मजा करतात बोला.
दादा. चला चला तर निघूया इकडे. भाऊजी आलाय खेळायला खास.
बस पास आमच्या गावात.
हा चला इथून निघूया, जाऊया, बघूया कुठं काय कसं मॅच लागते काय. पोरा का आपण खेळत नाही कधी, म्हणजे आता ह्या वर्षीची सीझन चालू नाही झालं भावानं अजून आमची तरी. त्यावेळेस ओपनिंग केल्यानंतर काय कधी खेळायला गेला नाही आम्ही. तर आता बघूया, पहिल्यांदा मॅच पण टाकलेली आहे. धामणीवाल्याने मॅच ठेवून देवारला शंकर मंदिर आपण तिथे पायावर पडतो ते दाखवतो, तिथं आपल्याला जायचं खेळायला. तर असं निघालो इकडून. तर चला जाऊया, भेटूया ग्राउंडवर जाऊन. तर भावांनो पोहोचलो आपण ग्राउंडवर. झवली व्हिडिओच्या ना आता तोंड फुटणार एक दिवस. तर पोहोचलो इकडे आपण.
उतरता उतरता बघा भेटी.
ग्राउंड बघा भावांनो,
बघ.
मॅच चालू आहे एक मॅचच चालू आहे ना.
चालू होते काय पोरांगावले
रानोला आलं ते बघ, रानोलची आली सगळी पोरं आले. ते राहुलची गाडी आहे तिथं आले. बघूया कोण कसं काय मॅच चालू आहे भावांनो. बघा बघू शकता इकडे मॅच वगैरे चालू झाले आता.
आज पण ती त्यांचा
कोण तर बघा भावांनो सुरुवात तर झाली आहे. आता बघूया आपली एंट्री काय करतात. माया शेट कुठे आहेत तर बघूया इथं कसं कसं काय. म्हणून हा रोड टच आहे इकडून, रोड राईट साईडला रोड आहे.
बोल मी मारता मारता वाचलाय.
एकदा इथं मी मारता मारता वाचलेला भावानं, ती स्कूटी आहे तिथं, इथून धावत गेला, धावत गेला तिकडून गाडी आलेली.
कसला टीचा बॉल आहे.
नाही, ते असंच खेळतात. हे आपली टीम बघा भावांना, काही विषय नाही, चिल्ली पिल्ली सगळी. तर बघूया कसा कसा काय होतंय आता, कुणासोबत काय लागतंय. पूर्ण व्हिडिओ काय काढायला भेटणार नाही, काय 4-5 तासाची व्हिडिओ बनवते.
कोणता संघ उपस्थित असेल तर त्यांनी पॅव्हलियनकडे संपर्क साधायचा आहे, कारण सामना
चला बघूया आता. तर भावांनो बघून घ्या, असं काय असं गावाला पवेलियन असतं.
पुढे होणारा सामना
वरचा माहोल बघा भावांनो, विषय
आणि कुरुप संघाचे एक वरिष्ठ खेळाडू सुप्रताप.
कसा दिसतंय भावांनो विषय. तर बघूया कुठला काय मॅच लागते पहिली, काय सांगू शकत नाही आपण पण. आपलं तर तिसरा नाव टाकलेलं आहे गावाला भावाने, जुगाड झाडावर आहे. बघूया आता पहिला राऊंड चालू होता यांचा. कुरुग आणि उंबरशेत असा काहीतरी राऊंड आहे पहिला.
हॅलो,
ग्राउंड कोण का एक नंबर.
मला वाटतं या दिवसातील पहिला सामना उंबरशेत विरुद्ध कुरुप आणि हा सामना 3 षटकांचा राहील, परंतु प्रत्येक षटक हे 5 चेंडू असेल याची सर्व संघनायकांनी नोंद घ्यायची आहे.
ऐका, पहिला पाच होत आहे, पाच बॉलांचे एक ओव्हर आहे भावानो. हे आमचं दोन पॅकर,
असं टाकशील आपण ते हली बिली ही बी आलेलं रे.
पाच बॉलांचे एक पॅकर, पाच बॉलांचे एक ओव्हर आहे. चला बघूया कसं काय होतं पुढचा.
लांबे
पण अशी पीच आहे इकडं, बघून घ्या. हा पाय व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे बाबा. तर पीच वगैरे बघून घ्या. ओके बाबा, बॉल टाकते आपला. हा त्याला पण घे, व्यवस्थित टाक, मॅच काढायची आहे बॉस. ओके, हो कटर उल्ली. चला तर भेटूया पुढं. तर भावांनो सुरुवात झालेली मॅचला बघूया. पहिला बॉल तेवढा शूट करायला भेटलाय. ओके, एक नंबर मारला भावांनो, पकड. अरे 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 अरे, जाऊ दे भावांनो, कारण आता सवय नाही कोणालाच, आपली पण तशीच गत आहे, सवय नाही कोणाला खेळायची.
2 धाव पूर्ण होत आहेत.
तर काय आता सुरुवात झाली, पहिलीच मॅच आहे, बघूया कसा होतंय आणि काय.
पहिल्या चेंडूवरती 2 धावा. संघाच्या धाव संख्या होत आहे ती 2.
दुसरा बॉल, सगळा बॉल काय घ्या भेटणार नाही आपल्याला, सिरियस घेऊ नका भावांनो.
समाधान दुसरा चेंडू प्रशांत कडून.
ओके,
समाधानी पुन्हा एकदा
क्या छान आणि कॅच सुटली. अरे बाबा केला.
साधा झेल होता आणि गचाळ क्षेत्ररक्षण
अरे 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 अरे,
मला तर 3 धावा मिळालेल्या आहेत.
ओके चला. तर भावांनो सुरुवात झाली खेळायला, आपली दोघं जण गेले आहेत. बघूया आता, एक एक ओव्हर 5-5 बॉलची आहे. आणि आपली टीम विषय काय बोलतो बोल, चला बघू.
16 पाहिजे. पाचला पडतात रे. आपण टाळत नव्हता रे.
चला भावांनो, सुरुवात होते किल्लावाडी वर्सेस देवारे. बघूया विवेक शिगवण मोठा भाव खेळाय तर गेलाय, काय चालतंय बघू आता पुढे. सुरुवात हा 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 चला सुरुवात तर झाले.
नारळ पडला.
<laughs> लवकर हे केला. चला सुरुवात झाली. 1 बॉल 6 रन. 2026चा नारळ फोडलेला आहे. बॉल येतो वेटिंग आहे भावना, थांबा भावना. बॉल आलाय, दुसरा बॉल.
शॉर्ट आहे भाई, सोड.
ए धाव,
अरे लोध्या अरे भाई.
<laughs> पाय सरतात भावानो.
व्हिडिओ चालू आहे.
पाणी पाणी पडलंय ना, पाऊस पडतोय. 2 बॉल 8 रन. तिसरा बॉल. हा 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 एकच नंबर. 8 आणि 7 14. 3 बॉल 14. चौथा बॉल चालू झाला भावनो. हा 4 बॉल 20 रन. 20 रन. बघूया पुढचा. आता पाचवा बॉल आहे, लास्टचा बॉल आहे भावनो. 5च बॉलची मॅच आहे. आणि इकडं पण काय 1 रन. <laughs> आईच्या पाय सरतायत, काय विषय नाही त्याला. भावांनो काय हालत बघा आधीच. ते जाऊ दे तिथं सोडा, जेवण नाही खावण नाही का ना ज्या आयला उपाशी वाघ. तर सोडा भावानं, इथं आलो देवारातनं CNGला. भावानं कोण येत असेल मंडणगडाच्या CNGच्या आशेवर कुणी येऊ नका. मी तर ऐक सांगतोय, पहिले विचारा सगळ्यांना भावानं CNGचं कसं काय पुढे आहे का वगैरे. मंडणगडात कुणीच येऊ नका CNGला. CNGचं लय लपड्या भावानं इकडे पाहिजे. CNGच नाही आईच्या गावात. गाडीत पण एक गाडी आहे आणि इथं आता बोलतो भेटेल का नाही भेटेल का नाही सांगू शकतो. बघूया नशिबावर, आज नशीब किती चांगला ते बघूया. आता हाय गाडी 5व्या नंबरला, पुढे 4 गाड्या मी 5व्या आहे. बघूया 5व्या नंबरला भेटाय का नाही, कारण देवारातनं एवढा तर आलो इथं फुकटचं आलो आहे. मला तर पच्च्याला व्हायला लागलं जे आयला आयला. चला बघूया भेटते का नाही. परत जायचं, मॅच चालू होईल दुसरा राऊंड. 3 तर वाजले, आता बघूया. बोललो नशीब असेल तर भेटेल बघा. बघा आपलं नशीब आहे, तुम्हीच सांगा काय तो प्रेशर तर काय नसेल.
तर बघूया इथून परत खेळायला जायचं आपल्याला, खेळून नंतर संध्याकाळ होईल घरी जायला. चला चला तर भावांनो आता इथं आलो परत ग्राउंडवर. तर आता दुसरा राऊंड चालू होतोय आणि आमचा राऊंड आहे लास्ट वा, काय हो समजत नाही. पनलीला बाय भेटले आणि आता आमचा राऊंड चालू होईल. तर पब्लिक बघा इकडं,
चप्पल माहिती
फुल पब्लिक आहे भावांनो इकडं. तर बघूया कसा काय होतंय परत, का दुसरा राऊंड चालू होतोय आता इकडून. सहावा राऊंड आमचा आहे, सहावा. तर चला बघूया आता कसं काय होतंय परत.
विवेक पोहोचला ना तिकडे, तो येताय का ना?
अजून गाडी बाहेर नाही काढला.
पावसान भावानं लय वाट लावला आणि दशा केला पावसाने. 10-15 मिनिटं अर्धा तास पावसातच गेला बहुतेक.
पाऊस नसून तर आपल्या आता राऊंड आला असता दुसरा.
बघूया दुसरा राऊंड चालू होतोय आता.
होय नसता आला. तेवढा टाइम नाही राहिला, किती 15-20 मिनिटांनी फक्त पाऊस आला.
बघून घ्या इकडे, ही आपली टीम आहे सगळं.
20 मिनिटं
पार्ले बिर्ले खावायला भाऊ आहे ना.
माझ्या एवढाच आहे.
बघूया आता चला कसा होता बघूया, किती आता दुसरा राऊंड जिंकताव का काय होत आहे समजेल पुढे.
मला काय?
हाईट पाय.
भावांनो जाऊ दे, आज नशीब खराब होता आमचा, काय बोलू शकत नाही. 6ला 7 रन पाहिजे होतं ते, कारण पाऊस पडणार भावांनो, त्याच्यामुळे रन काय झालं नाही.
हे बघा आमचे बोल, हे बघा आमचे प्लेअर कसे घेतलेत.
हे बघा आमचं फिल्डर सगळं भिजलेत, कपडे घातलत नाही कारण आता पूर्ण भिजल्या भावांनो, काय विषय नाही, आजार विजार पडत नाही, काळजी करू नका. आता इथून निघालोय, त्यांच्या मॅच अजून चालू आहेत, तिकडून ते कसं काय करतील त्यांचं त्यांचे बघतील ते. आपण आता इथून निघूया. अजून टाइम जाणार होता खूप, म्हणून काय आम्ही काय थांबलो नाही तिथं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आता उद्याचा बघूया, उद्याचं काय नियोजन आहे, दापोली बिपोली जायचं का हाय का काय अजून का नक्की नाही, पण बघू जर काय असेल तर व्हिडिओ बनवूया आपण. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटू उद्या. बाय बाय. कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा भावानो. पावसातनं व्हिडिओ बनवला भावानो, पावसातनं मोबाईलमध्ये पाणी गेलं वाईच, अजून जायला काय पैसा पण कोण देणार नाही आपल्याला, 4 भाडं मारायला लागतील आता. चला भेटू.